तर भावांनो, पाऊस चालू आहे ना, आम्ही आता सौताड्या घाटात आलेलो आहे रामेश्वर टेम्पलला. ब्लॉग बघा तुम्ही.
आम्ही आलेलो आहेत आता सौताड्याला. तुम्ही बघू शकतात खाली गेल्यावर.
वरती रामेश्वर.
सरक रे बाहेर, बाहेर सरक रे. खाली उतर तुम्ही.
आता आम्ही पायऱ्या उतरत आहे. बघू शकता तुम्ही, पायऱ्या तर जरा जास्तच आहे त्याच्या. मंदिर तर लय खाली आहे. हे दिसतंय का?
अल्ल्या, बोल काहीतरी. हा बोल. आता आम्ही खाली चाललेलो आहेत सर मंदिरापाशी. तुम्ही बघू शकता खाली गेल्यावर नाही का. आता आम्ही पाहणार आहेत परत खाली गेल्यावर नाही का, एकदम एन्जॉय मध्ये. चले लवकर.
तर आता आम्ही रामेश्वरच्या टेम्पल पाशी आलेलो आहे. पायऱ्या उतरल्यात, अजून खाली खूप जास्त आहे खाली. बघू आपण खालचं.
आम्ही आलेलो आहेत 5 जण आणि तुम्ही बघू शकता आता आम्ही एन्जॉय करणार आहेत नाही का.
आणि आज सगळे आज सगळे फ्रेंड्स आलेले आहेत आम्ही. कधीतरी फिरायला पण येत जावं, असं भारी वाटतं. आणि आमच्या इकडचा मेन पॉइंट म्हणून ओळखला जातो हा रामेश्वर टेम्पल. बीड जिल्ह्यामध्ये येतो हा. आणि जामखेडपासून एक 18 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
18 किलोमीटर.
तुम्ही नक्की या एकदा. आता सध्या तरी धबधबा कमी आहे, पाऊस नाही आहे म्हणून जरा पाणी कमी आहे धबधब्याचं. तरी आलोय आम्ही आता. मी गावाकडे आल्यामुळे इकडे एकदा चक्कर मारतोच दरवेळेस. तुम्ही पण नक्की या आणि असं एन्जॉय करा.
मागचं कॅमेरा कर.
लय एन्जॉय करतात पोरं इकडं आल्यावर.
आता यो चालला तिकडं कोपऱ्या कोपऱ्याने काय बघायला चालला रे तू?
चला.
चला खाली.
भावांना पायऱ्या उतरताना भारी वाटतं, पण चढताना आहे ना लेगचा वर्कआउट पूर्ण इथंच होऊन जातो, जास्त पळायची पण गरज नाही.
आता तुम्ही बघू शकतात आपण मंदिरापाशी आलेलो आहे. एक 10 मिनिटाचा खालून अजून रस्ता आहे. चला तुम्ही दाखवतो तुम्हाला. चलो. आता तुम्ही बघू शकतात आपण मंदिरापाशी आलेलो आहेत.
पुढचं काय?
हे आता इथे पेढेवाले आहेत, इकडे पण पेढेवाले थांबलेले आहेत.
आपण आलो खाली.
हे काका इथं जेवण करून राहिलेले आहेत, इथं थांबलेले आहेत काका पण. चला आता तुम्हाला मंदिरापाशी दाखवतो.
बघा हे पाणी, आपण आलोय खाली.
हे आता हे बघू शकता तुम्ही, हे मंदिर आहे.
इकडे आहेत का इकडे?
त्यात मासे पण आहेत.
हे खाली
हा ना, केवढे. आम्ही आता वरती एक गुफा आहे.
चल.
हा, गुफेत चाललोय आपण, गुफा बघायला.
इकडे उचल.
हे बघा.
जमतंय, येतोय, चालू येतोय ना?
अरे काय करायचं? हा, चल चल.
येत नसलं की सांगा, मी पण घेतो.
हा.
भावांना आता डोंगर चढलाय अख्खा, वरती गुफा आहे, त्या गुफेपाशी चाललोय. तिथून नजारा एकदम भारी दिसतोय म्हणून चाललोय तिथं.
इथं पावसाचे किडे आलेले आहेत. चल बस. आता आम्हाला थोडं बसा लागत नाही का भावांनो?
भावांनो, एकदम चढ आहे असा उभा,
अहो जवळ आलेला आहे गुफा, आता तुम्ही बघू शकता.
गुफ्याच्या जवळ आलोय आपण, थोडस राहिले.
चला
आणि पाऊस पडल्यामुळं जरा जागा घसरते, त्यामुळे तुम्ही कधी आले सावकाश.
चलो. स्टॉप करून टाक ना.
आता तुम्ही बघू शकता तिथं अजून थोडस वरती गेल्यावर गुफा आहे आणि खाली जंगलात पूर्ण अंधार होता, आता उजेडत आलोय, जरा बरं वाटतंय.
दमने बरं का मयूर?
हा
हा.
असे दगड पकडतो.
हळू बुट काढ वाटलेस तर रे सूर्या.
गाईज, तुम्ही बघू शकतात, याला वरती बोल येतं तर याला वरती येतं या ना.
याला वरती
तुम्ही आता याला कसं वर घ्यायचं तुम्ही सांगा एकदा कमेंट मध्ये.
ह्यो आमचा करण भाऊ चढायला लागलेत.
चला हात दे, हात दे, हात दे ना, हात दे.
ये ना आहे चला ये मयूरवर.
भावांनो, शेवटी या गुफेपाशी आलो. तर वरतून सारखं दिसायचं तर काय आहे काय आहे नेमकं कळत नव्हतं काय आहे.
अरे हात नको सोडू.
तर तिथे येऊन बघा तुम्ही कसं आहे.
अरे
आणि चढायचा प्रयत्न करतायत.
ए तू पहिला हात दे मला.
आणि तुम्ही बघू शकता त्या साईडला पायऱ्या आहेत.
चल चला. येतो राईट.
वरती आलोय, घामाने वल्ल झालोय, पाऊस काय थांबलाय, भारी वाटते पण.
तिकडे
आणि तिकडं धबधबा आहे, आता त्या धबधब्याच्या पॉइंटला जायचंय.
आला चला.
काय इथं? हा आज जाऊन
ही गुफा आहे.
गुफा आहे रे हो.
दे मला, आज जाऊन दे की.
हा
चला काय नाही
घ्या.
हे काय तर असं नाही
काय नाही.
काय तिथं?
म्हणजे फुल.
तुम्ही कधी आला तर एवढे वर ट्रॅकिंग करू नका, कारण की आम्ही आलोय म्हणून. आणि खाली बघू शकता तुम्ही, अख्खं जंगल आहे.
आता इकडं बघावं.
जायच्या वेळेस
आता आता मी थोडं सप्लिमेंट घेतोय पानचा.
हे दाखव.
एकदा ते पान खाल्ले की मला पावर येते. तुम्ही बघू शकता आता परत. घेतो
हा ना, नजर बघ ना कसलं दिसतंय पण. आणि आम्ही आता ह्या गुफेपाशी आहे.
आपण तिथे जाऊ आता.
जर मी उतरतो खाली, स्टिक चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
येतो खाली खाली. गाईज याला उतरता या ना, तुम्ही बघू शकता आता कसं उतरायचं.
इथं पाठव.
तुम्ही एकदा परत कमेंट मध्ये सांगा की KaranFulmali कसं उतरायचं.
परत येऊ नका इथं, इथं येऊ नका परत. पुढं पुढं मला उडी मारली इथं.
आता तुम्ही बघू शकता उडी टाकलेली यांनी. तुम्ही आता कमेंट मध्ये सांगा यांनी कसं उतरायचं.
भावांना परत
चला गाईज
आम्ही आलोय पण तुम्ही येऊ नका.
चला.
आम्ही आलोय पण तुम्ही येऊ नका.
हा. चल चल
पुढून पुढून चांगलं दिसेल रे, मागून थांब थांब.
नाही उतरता नाही खाली.
5 पॉईंट मध्ये घे ना.
हा.
5 पॉईंट हा
घे इकडं.
फुल दिसते सगळं. आणि कधी पण उतरताना ट्रेकिंगला असेल, चढ असेल उतार तर खाली बसून उतरा आणि तुम्हाला सोपं पडेल. थोडासा फांतीचा आधार. गावात घाम फुटला, घाम येते असतं.
चला आता आता आपण धबधब्याकडे जायचंय. धबधबा बघू आपण, जास्त नाहीये पण हाय आता सध्याला तरी. कर स्टॉप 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 स्टॉप. मच्छर लय आहे, डास लय फोडलेत. स्पायडरमॅन अचानक स्पायडरमॅन होतो इथे.
हा मग काय.
ए गाणे लाव ना.
लावतोय
ए आम्ही गड्या डोंगरच राहणार, सागर शुभाच होणार.
किती काय गाणे नको आलो का आता? सोप्या मोबाईल नीट धरत. चल आता इथे घसरण. हे राहू दे, चल खाली आता, बस. तर भावांनो, आपण आता गुफेपासून खाली उतरून आलोय. आता धबधब्याच्या पॉइंटला जाऊ.
इथं वडापाववाले काका दुकान टाकलेलं आहे बघा तुम्ही शकता. इथं पण एक दुकान आहे बघा तुम्ही. रांगेत एक एक दुकान टाकलेले असतात बघा वडापावचे. तुम्हाला खाऊ वाटलं तर तुम्ही खाऊ पण येऊ शकू, खाऊ शकतात नाही का. आता आपण धबधब्यापाशी चाललेलो आहेत. हे बारचीला धबधब्याला पाणी कमी आहे बघा.
धबधबा.
जांभळं खायचं आम्हाला.
हे छोटा धबधबा.
आता हे डोंगरातनं पाणी येतंय, तुम्ही बघू शकता.
पाणी नाही धबधबा.
सोपे आडवं नको रे करू फोन फक्त. एकदम फ्रेश पाणी.
यो पाणी पितोय आता.
गोड आहे पाणी.
हा,
तुम्हाला का पण पाणी प्यायचं असेल तर इथं आले की इथं तुम्ही पाणी पिऊ शकतात.
हो, पाणी एकदम मस्त आहे.
चला.
किती फिल्टर होत ते गाड्या. चल. यार, लय गरम झालं आता, पवायच्या शिवाय जरा भारी वाटेल.
पाणी प्या.
माझी आहे ना.
एक नंबर पाणी आहे, नारळाचं पाणी सारखं. यांचं फेटत असतो.
सर्वात आवडता प्लेस हा.
आपण आता धबधब्यापाशी आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. सगळ्यात भारी नजारा इथलाच आहे, बघा तुम्ही. आता तुम्ही बघू शकता, आपण आता धबधब्यापाशी आलेलो आहेत.
चल.
चला आपण पोच धरे.
तिथं नको, आपण खाली चल.
नाही नाही, इथंच. आयुष्यपदून आलो.
चल चल.
हा, येतो येतो.
अरे चल की, थांब नको मारू.
आम्ही पवायला चाललेलो आहे.
सिनेमॅटिक मध्ये व्हिडिओ घे ना, खाली पुढून वर.
घाबरले.
तसं नसतं रे, वरतून कसं
नाही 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 नाही, घाबरले.
कधी मारावा. आलो बघा.
एकदम भारी वाटतंय. हे यार चालले पावलं नाही बरं का. धुवू ना तोंड बिंड.
वा, आता आम्ही पावलो.
बस जास्त पण भिजल्यावर सर्दी व्हायची.
आता लय झालं, त्याच्यामुळे थोडं कमी पावलो. वाटलं तर तुम्ही पण या पावायला. ज्याला पावता येत नाही त्याला आपण शिकूच पावायला नाही का, या शकतो तुम्ही. घाबरू काय नका. नाही रे, लय गांड फाडते पावायला. तुम्हाला वाटत असेल सोपं आहे.
अरे लय हळू पाहावं लागतंय अगं मग.
आता रूम.
तर आपण आता मंदिरापाशी आलोय, दर्शन वगैरे घेऊ आणि मग जाऊ.
आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललेले आहेत, तुम्ही बघू शकता.
पाऊस पण आलेला आहे.
आणि त्याच्यात वरतून पाऊस पण आलेला आहे. आता मंदिराच्या आतमध्ये आपण आलेले आहेत. हे आता मंदिर आहे.
या डाव्या बाजूला पलीकडून सर्व भाविकांना विनंती आहे, मंदिराच्या डाव्या बाजूला या. आपले बूट चप्पल मंदिराच्या बाहेर सोडा. नारळ फोडण्याची व्यवस्था मंदिराच्या बाहेर केलेली आहे, त्या दगडावर नारळ फोडा. आणि गिरीश प्रभूने प्रेरणा तर माईक जवळ येऊन देणगी देऊन पावती घ्यावी अशी विनंती.
तर भावांनो, आम्ही आता सगळं फिरून झालंय आमचं. तरी एक टेम्पल राहिला होता, तो वरती धबधबा तुम्हाला दिसत असेल. तिकडे काय गेलो नाही, नेक्स्ट टाइम तिकडे जाऊ, व्हिडिओ काढू.
पुढून चल, माझ्या पॉइंटला घ्यायचं.
आता आपण वरती चाललेलो आहे. तर वरती गेले आपण मस्त एकदा नाश्ता करणार आहे, तुम्ही बघू शकता.
जाऊ आता.
चला आता वरती जाऊ.
राहणार भूम, जिल्हा धाराशिव, 50 रुपये. या सर्व भाविकांचे ट्रस्ट कमिटी आभारी आहोत. बाबूराव अंबमारे, राहणार दुधेवाडी, तालुका करमाळा, या भाविकांनी 100 रुपये देणगी दिलेली आहे. धन्यवाद.
तुम्ही पण कवा एकदा रामेश्वरला आले तर असं एकदा एन्जॉय करून बघू शकतात नाही का.
हा बाहेर बघू शकता वरती सरळ. आणि स्वप्नील मयूर थकलेत दोघ जण, बसलेत रेस्ट करीत. जाताना काय वाटलं नाही, पण येताना खूप दम लागतोय. आणि तुम्ही ते बघू शकता त्या गुफेपाशी गेलो होतो आम्ही. ती गुफा दिसत नाही इथून.
एकच मिनिट असतो ना, एकच मिनिट असतो का?
भावांनो, आपण खाली जाऊन फिरून आलोय सगळीकडं. स्वप्नील आणि मयूर दोघं पण बसलेत दमून. आपला ब्लॉग पूर्ण झालेला आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असाच तुमचं सपोर्ट राहू द्या म्हणून.